Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला कल्पना आहे की अखंड हिंदुस्थानामध्ये स्वामी तुळजाभवानीचा, आणि म्हणून माझ्या समोर ज्या आज आहेत या सर्व आदिशक्ती आहेत आणि आज ही सर्व नारी शक्ती एकत्र आलेली आहे आणि आजचा दिवस आम्ही आपल्या समोर आहे. या वर्षी जवळजवळ सर्व 8 जिल्हा परिषद गटामध्ये महिलांना भेटीचा निर्णय झाला आणि पहिल्यांदा असं घडलंय की बंडी आणि असं पहिल्यांदा घडलंय की आमच्या भगिनी ज्यावेळेला या सर्व शेतकरी वर्गामधून काम करत असताना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी मग काय केलं पाहिजे. माझ्या मंडळीने मला सांगितलं, माझे सौभाग्यवतीने, की आपण महिलांसाठी एक चांगले कार्यक्रम अरेंज करूया. आयोजन तिचं आहे, सीमा शरद सोनवणे नाव फक्त माझं आहे. मी तुला धन्यवाद व्यक्त करतो की एवढ्या माता भगिनी आणि म्हणून तर साष्टांग नमस्कार केला मी तुम्हाला खाली वाकून. मला माझ्या आयुष्यातली सुवर्ण संधी तुम्ही मला मिळवून दिली 2014ला. या संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेवर आणि क्षितिजावर या संपूर्ण किल्ले शिवनेरीचं नाव मला दुमदुमता आलं. मी आमदार व्हायच्या आधी लोक फक्त जुन्नर म्हणायचे, तालुका जुन्नर. पण शरद सोनवणे ज्यावेळेला या तालुक्याचा आमदार झाला त्या दिवशी किल्ले शिवनेरी आणि शिवजन्मभूमीचं नाव मात्र अटकेपार गेलं. हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. होय, आम्हाला अभिमान आहे आमच्या छत्रपती शिवरायांच्या नावाचा. छत्रपती शिवरायांनी कधी जात पात धर्म केला नाही. छत्रपती शिवराय छत्रपती शिवराय होते, ते सर्वांचे होते, अखंड भूमंडळाचे होते. या ठिकाणी आमचे आशुराव असतील, जेके सर असतील, आदरणीय संजीव भाऊ असतील, आदरणीय सागर भाऊ असतील, तर एकाचे नाव घ्यावं असे अनेक लोक इथं उपस्थित आहेत आलेली आहे. त्याचे ही सगळे व्यासपीठ गाजवतात. पण आज मात्र सावित्रीबाईचा लेकीचा आणि जिजाऊंच्या लेकीचं व्यासपीठ गाजतंय, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. शिक्षणाची नांदी, शिक्षणाची उंची, अनेक हालाअपेक्षा सहन केल्या आमच्या सावित्रीबाईंनी, पण सांगितले की एक दिवस महिलांचा इराण तो आला. हा तो दिवस होता की ज्या दिवसासाठी खरं त्यांनी शिवाच्या लोक लाखोळ्या आणि चिखलाचे गोळे खाले. सावित्रीबाई तुम्ही धन्य झाला. आज या सगळ्या महिला भगिनी शिकताय, सवरताय, प्रत्येक क्षेत्रामध्ये आगेकूच करतायत.
आणि तुम्हाला सर्व ज्ञान झालेलं आहे. आज संगणक असेल, टोल नाके असतील, वैमानिक असेल, अंतराळ असेल, शास्त्रज्ञ असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये महिलांनी आगेकूच केलेली आहे. मला अभिमान आहे सार्थ आपल्या सर्वांचा. मी तो माणूस आहे ज्याला आपला माणूस म्हटलं जातं. मी भाग्यवंत आहे. मला माहित नाही आमदार या नावाचं वजन काय, पण आपला माणूस या नावाचं वजन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्याच्यापेक्षा काय मोठी पदवी आज आयुष्यात असू शकते? याच्यापेक्षा मोठी पदवी नाही. आणि म्हणून आपला माणूस या शब्दाची मी आयुष्यभर लाज बाळगलेली आहे. सकाळचा 7 ते रात्री 2 हा रोजचा प्रवास आहे माझा. आज नाही, गेले 20 वर्ष, तब्बल 20 वर्ष हा प्रवास चालू आहे. आमदारकी यायच्या अगोदर सुद्धा तो प्रवास, आमदार झालो तरी तो प्रवास, आणि आमदार नाही झालो तरी तोच प्रवास. ज्या दिवशी आमदारकी पडली, हाय मोकळून रडत होती जनता, त्यावेळेला दुसऱ्या दिवशी सकाळी याच राजुरीमध्ये 5 दशकिया होता आणि ताट मारली शरद सोनवणे या दशकाच्या दुःखामध्ये उभा होता, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ही वास्तविकता आहे, ही वस्तुस्थिती आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी आमच्या परे आहे. परे म्हणजे आमच्या विचारांच्या पलीकडे. अनेक लढ्या लढले छत्रपती शिवराय, कधी यश मिळालं, कधी अपयश मिळालं, कधी तह झाला, पण ते थांबले नाही. आणि मग आम्ही शिवरायांच्या भूमीचे तर आम्ही थांबणार कसे? पण विकासाची कास धरलेली आहे. राजुरी आणि बेल्हा जिल्हा परिषद गट हा पूर्व पट्ट्याची मोठी जबरदस्त ताकद आहे. आपल्या सर्वांशी मी तो संवाद साधतो, त्याचे एकमेव कारण असं आहे, आपण सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. आहेत का? आहेत? आहे आहे आहे. मुख्यमंत्र्यांनी कमाल करून दाखवले. अहो, जे कोणीच केलं नाही, 1947 ते 2024 एवढे मुख्यमंत्री झाले, कोणी करू शकलं नाही. आमच्या सावित्रीबाईच्या असलेल्या स्वप्नांना आकार दिला, माझ्या जिजाऊच्या स्वप्नांना आकार दिला. हातामध्ये जिच्या काम आहे, जे जी शेतकाम करते, जी मजुरी करते, जी रोज दिवस रात्र कष्ट करते, तिच्या खिशामध्ये पॉकेट मनी जायला पाहिजे. म्हणून दर महिन्याला 1500 रुपये चालू करणारा पहिला दिलदार मुख्यमंत्री कोण असेल तो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे, मला सांगितलं पाहिजे. ही तर वस्तुस्थिती आहे. किती लोकांना मिळालं मला हात वर करून दाखवा. बाबूस बोल, माझं नाव लक्षात ठेवा मात्र त्यावेळेला. पैसे नका देऊ, ते तुमच्याकडे राहू द्या, पण मत द्याल का नाही मला? आपल्या माणसाला देणार, बस एवढंच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे, बदलापूरमध्ये एक गोष्ट घडली, घडली ना, किती वाईट घडली.
अमानुष अत्याचार केला, अमानुष अत्याचार केला, कडक करा. फाशी बाजूला ठेवून जे पोलीस खात्याने काम केलं मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या नराधमाला डायरेक्ट एन्काउंटर झाला, ते तुम्हाला आवडलं का? माझ्या दृष्टीने महिलेची सुरक्षितता महत्वाची आहे. आम्हाला महिलेच्या जर समजा केसाला धक्का लागत असेल तर शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जर त्या जसं तसं उत्तर गेलं नाही तर उपयोग काय? पाहिजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना सर्वांनी हात वर करून धन्यवाद द्या मुख्यमंत्र्यांना की जो निर्णय झाला तो योग्य झालेला आहे. आम्हाला या सर्व नराधमांना तातडीची शिक्षा अतिशय गरजेची वाटते. मी अधिकचा वेळ घेणार नाही, लांबून लांबून महिला म्हणायची कल्पना आहे. आज घट स्थापन झाले, पहिला दिवस आहे. आमची सौभाग्य तुमच्याशी बोललेली आहे. माझ्या बायकोचा आवाज चांगला वाटला का? काय गाणं म्हणते हो, म्हणून मी एवढा फ्रेश आहे. तजेलदारे आई एकच नंबर, त्यामुळे मी एवढा 24 तास फ्रेश आहे, चेहऱ्यावर तेज आहे. हा, उमरजच्या हंडे कंपनीची तिचं माहेर आहे. हंडे उमरजच्या हंड्याची ती संस्कार गंगा सोनवणे कुटुंबामध्ये आली, दोन लेकीचा प्रपंच केला. माझ्या विरहित मी आपल्या इथं आहे. दशकी हा माहिती सप्ताह संसार माझा तिने केला, तिने माझा संसार केला आणि मी तुमच्या साऱ्यांचा संसार केला, हे लक्षात ठेवा तुम्ही सर्वांनी. एखादा जर समजा अपघातामध्ये गेला ना तरुण आणि मुलं मला रस्त्यावर आली, शरद सोनवण्यासारख्या काफर माणसाने त्या कुटुंबाच्या 1-1 लाखाच्या पावत्या बनवल्या. तुम्ही सगळेजण साक्षीला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट, ही वस्तुस्थिती आहे. ही माझी जबाबदारी आहे. मी कधी कुणाला अंतर दिलं नाही. महाराष्ट्रावरचा प्रवास आम्ही सतत केला आणि या तालुक्याची स्पर्धा महाराष्ट्राच्या पटलावर हे सांगणारा मी पहिला माणूस ठरलो. तालुका पर्यटन झाला, बिबट सफारी, अष्टविनायकाचे रस्ते. सरपंच ताई, कसा वाटतोय बेल्ला जेजुरी? खरं सांगा, छान वाटतंय? कशी वाटते साकुरेचा रस्ता थेट? अहो हे रस्ते केले कोणाला माहित नव्हते सगळे. या राजुरीमध्ये एका वेळेला 24 रस्ते करणारा 75 वर्षातला मी पहिला आमदार ठरलो, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ही सगळी मंडळी साक्षीला आहे. पण मला एक निवेदन करायचे आपल्याला फक्त जाता आता. हे निवेदन असं आहे, काय हनुमंत देवस्थानचे अध्यक्ष अनेक आहेत, त्यांना धन्यवाद देतो. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो, आता घराघरामध्ये कॅन्सर आलाय, घराघरामध्ये कॅन्सर. माझ्या घरामध्ये सुद्धा 2 पेशंट निघाले. मला कधी कळाले? मला कळाले ते सेकंड स्टेजला गेल्यावर. आता उपचार करतोय मी त्यांचा. प्रत्येकाच्या शरीरामध्ये काय बदल होतात ते प्रत्येकाला कळतात, महिलांना, पुरुषांना, सगळ्यांना कळतात. माझी हात जोडून विनंती आपल्या सर्वांना, शरीरामध्ये कुठल्याही अवयवामध्ये जर गाठ आली तर ती गाठ लगेच चेक करून घ्या आणि ती गाठ तपासल्यानंतर ती जर रक्ताची असेल, ती जर चरबीची असेल तर परमेश्वराचे आभार माना, कारण ते चरबीची आणि रक्ताची गाठ निघून जाते, डॉक्टर बरी करतात. पण दुर्दैवाने जर ती गाठ पॉझिटिव्ह आली आणि तुम्हाला कॅन्सर कळला तर घाबरायचं नाही, हादरायचं नाही. केंद्र सरकारची जाहिरात चालू आहे, राज्य शासनाच्या जाहिराती चालू आहे. आजार लपवायचा नाही. गाठ आली ती दाखवल्यानंतर पहिल्या स्टेज मधला कॅन्सर 100% बरा होतो, 100%. पण त्याच्यासाठी तुम्हाला सावध आणि जागं राहावं लागेल. लाजायचं नाही. कॅन्सर झाला म्हणून झालं काय? ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी तातडीने डॉक्टर बघायचं, हॉस्पिटल बघायचं, कारण त्याच्याकडे तर उपचाराला पैसा आहे. पण ज्या महिलेकडे किंवा ज्या माझ्या शेतकऱ्याकडे चणचण असेल, अडचण असेल, हातावर पोट असेल, त्या गरीब जनतेचा मी कैवारी आहे. कॅन्सरचा सगळा इलाज पहिल्या स्टेजचा मी मोफत करून देण्याचा शब्द आपल्या सर्वांना आजच्या दिवसामध्ये देतो. मला माहिती आहे याच्यामध्ये मला खूप पैसा जाणार आहे, 4-5 कोटी रुपये जाणार आहे. आमची बायको रात्री विचारू नको मला कुठून आणले पैसे. पण मी जबाबदार माणूस आहे आपल्या सर्वांचा. ज्यांना आजार येईल, कुणाला हार्ट अटॅक आला, माझ्याशी संवाद करा. गरीबाकडे पैसा नसतो तो नेमकी मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातो आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बिल सुद्धा काय होतं, बिल सुद्धा मोठं होतं. आमचे सल्ले घेत चला ना, आम्ही तुम्हाला अल्प पैशामध्ये, कमी पैशामध्ये बायपास असेल, एन्जिओप्लास्ट असेल, तुम्हाला अपेंडिक्स असेल, हे सगळे असले चांगले चांगले ऑपरेशन आम्ही तुम्हाला करून द्यायला उभे आहोत नाहीत.